नमस्कार, YOGIRAJ टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. महाबळेश्वर दर्शन करायचं आहे, हरकत नाही. सुरक्षित प्रवास आहे, अनुभवी चालक आहेत. पुण्यातून आपण एक दिवसीय आणि दोन दिवसीय महाबळेश्वर सहल करू शकता. आपण जाताना पारसी पॉईंट, माप्रो गार्डन, वेण्णा लेक, त्याचबरोबर echo point, Kate's point, needle hole, क्षेत्र महाबळेश्वर, कृष्णाई नदी उगम, सावित्री point, Arthur seat, Elephant Elephant Head, Lodwick point इत्यादी तुम्ही प्रत्येक स्पॉट बघू शकता. दोन दिवसाच्या सहलीमध्ये तुम्ही प्रतापगडसुद्धा करू शकता. एक दिवसीय सहल असणार आहे फक्त पाच हजार पाचशे रुपये चार व्यक्तींकरिता, तर सात हजार रुपये सहा व्यक्तींकरिता आणि दोन दिवसासाठी असेल तर आठ हजार पाचशे रुपयामध्ये दोन दिवस चार व्यक्तींकरिता, तर अकरा हजार रुपयामध्ये दोन दिवस सहा व्यक्तींकरिता. यामध्ये टोल, पार्किंग टॅक्स हा आमचा खर्च असणार आहे. मात्र राहणे, नाश्ता, जेवण, ड्रायव्हर फूड हे मात्र तुमच्याकडं आहे. आणि सुरक्षित प्रवासासाठी YOGIRAJ tours and travels Pune येथे कॉल करा शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती आणि आपली सुरक्षित आणि आन आनंदमय सहल बुक करा. धन्यवाद.